नमस्कार, मी सुद्धा Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शरद पवार यांचा 12 डिसेंबर रोजी वाढदिवस असतो. दिल्लीमध्ये सध्या डिनर डिप्लोमसी रंगली आहे. राजकारण, समाजकारण, उद्योग, क्रीडा जगातील अनेकांनी स्नेहभोजनाला आवर्जून हजेरी लावली. शरद पवारांच्या दिल्लीतील निवासस्थानी पॉवर शो दिसून आला. अजितदादांनी पण या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का याची चर्चा पुन्हा रंगली आहे. राष्ट्रवादीत उभी फूट पडली असली तरी कुटुंबात कोणतेही मनभेद झालेले नाहीत. दोन्ही नेते एकमेकांच्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये जातीनं हजेरी लावतात. दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये ऋणानुबंध कमी झालेले नाही. ते वरचेवर एकमेकांना भेटतात. त्यावरून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. अजितदादा हे दिल्लीत शरद पवार यांना भेटण्यासाठी आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले. दरम्यान दिल्लीत शरद पवार आणि अजितदादा पवार यांच्यात बंद दाराआड 20 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती समोर येते. दोन्ही राष्ट्रवादी निवडणुकांमध्ये एकत्र येण्यासंदर्भात ही चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. या भेटीचा तपशील बाहेर आलेला नाही, पण निवडणुकांमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये एकत्र येण्यावर चर्चा झाल्याची माहिती समोर येते. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला हव्यात. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास संघटनेला फायदा होईल, ताकद वाढेल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी दिली. आमच्या बऱ्याच आमदारांची मागणी आहे की दादा आणि शरद पवार यांनी एकत्र यावं. आजच्या बैठकीत याविषयी चर्चा होईल असं ते म्हणाले. अजित पवार यांच्या मुलाचं लग्न झालं होतं, तिथं पवार साहेब गेले नव्हते म्हणून ते एकत्र आले असतील. वाढदिवस असल्याने अजित पवार यांनी शरद पवार यांना शुभेच्छा दिल्या असतील. दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे जो निर्णय घेतील त्याला आमचा पाठिंबा असेल, असं खासदार भास्कर भगरे यांनी म्हटलं आहे.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.